गोंदिया शहराच्या अपना गणेश उत्सव मंडळाने यावर्षी अयोध्येतील राम मंदिराचा देखावा साकारला आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून अपना गणेश उत्सव मंडळ गणेश उत्सवादरम्यान विविध सामाजिक संदेश देणारे देखावे साकारतो. सोबतच गणेश उत्सवादरम्यान सामाजिक उपक्रम देखील राबवतो. या संदर्भात माहिती दिली आहे अपना गणेश उत्सव मंडळाचे संयोजक तसेच गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. ही हा आपला श्री गणेश उत्सव मंडळाचा हा विसवा वर्ष आहे आणि विविध सामाजिक कार्य आणि धार्मिक कार्य हे आपला गणेश मंडळ करत आहे. मी सर्व गणेश भक्तांना आमंत्रित करतो, इथे या आणि गणेश भक्ताच्या दर्शनाचे लाभ अवश्य घ्या.
काय काय सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात?
जसं आम्ही blood bank, blood donation camp, गरीब मुलांना पुस्तक वाटप असे विभिन्न सामाजिक काम, जसं आता ही आपला दुष्काळाची परिस्थिती आली होती, पूर आला होता, त्या पूरमध्ये आम्ही जे लोक आहेत त्यांचे त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था किंवा कोविडमध्ये जे नातेवाईक जे पेशंटांचे होते त्यांच्यासाठी पण भोजनाची व्यवस्था श्री अपना गणेश उत्सव मंडळाच्या मार्फत आम्ही करत असतो.
यावर्षी कुठला देखावा आपण या ठिकाणी साकारलेला आहे?
यावर्षी आम्ही राम मंदिराचे जे साक्षात राम मंदिर आहे त्याच्या प्रतिकृती करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.